मी ऐकलं तो दातान तार लावायचे. <laughs> खरंय का या? बा बा आईच्या गावात यो बाबा यो बाबा या यो बाबा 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 बाबा
एवढं मारतो, एवढं मारतो.
ए बाबा ए चल हकलला. ए ए भाई डॉन आहे किती तो. ए नको नको पडल.
डायरेक्ट उचली मारू नको तिला, आधी मारली तिकडे पण.
इकडे चिरला चिरला हे चिरला किती चिरला त्याला. गाईस हे बघा, दोघी बहिणी आला ते हिस्सा मागा, तर हिस्सा माझ्याकडं. किती तुम्हाला हिस्सा पाहिजे दोघीला?
मला पाहिजे.
दोघी मागायला लागला ते हिस्सा द्या आम्हाला.
हिस्सा दिला नाही ना, आधीच सांगते, तो रूम पेटून देईल मी.
बघ तुमचं दोघं लगीन झाले काय आता हिस्सा बिस्सा भेटणार तुमच्या नवऱ्याकडून हिस्सा घ्या.
सातबाऱ्यावर नाव आहे काय तुझं?
काय गीता फोटो काढू बोलते गाई बोलते फोटो काय स्टेटसला टाकायला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात शापूरवरून पाहुणे आला ते, यांना आम्ही बोलवले पापड बनवायला. काय घेते हा कुठं चालले?
पापड बनला, चल पापड लाटायला चला.
तुमच्या घरी पण येऊ द्या ना थोडा, तर तुम्हाला बिल बिल येऊ द्या ना.
ए बिल येतो आम्हाला, चल घरी तुझ्या, तुमच्या घरी चल.
हा लय शाने आमच्या घरी जाऊन बसते, कारण हिला माहिती आहे हिला लय बिल येतो उलट.
ए 1800 बिल येतो, 2000 बिल आले त्या एसीचा.
आम्हाला 3000 रुपये आले.
नको बाबा, एसीचा 2000 बिल आले, चल तुमच्या घरी.
नको बघितलं किती शाने असेल रे गाई.
ए माझा पण हक्क आहे.
आज हिच्या घरी बसायचे आम्हाला, कारण हिचा पण जरा बिल जास्त येऊ दे. लाईट पण करायला लागली.
चल चल चल, बिल आलं, चल ना तिकडे आपल्या घरी.
अरे कालू कॉल लागला ना. नाही नाही तिकडे नाही, आम्ही नाही तिकडे लाव.
ए काय रे, बिल येतो ना रे.
असा किती असा करशील किती तो आता किती एवढा पण कंजूस नाही म्हणत रे.
मग ए त्या घरात माझं पण हक्क आहे, आधीच सांगते.
कुठला हक्क आहे? हे बघ झाला तुझा आता विषय.
हा माझ्या बाबाचं घर आहे, माझ्या बाबाचा,
कुठल्या बाबाचा घर? आता तुझं लगीन झाला, आता काही नाही तुझ्या नावावरती. आता तुझी अख्खी प्रॉपर्टी आम्ही हडपणार आहे.
माझ्या बाबाचा घरी.
तुला तुला फक्त संडासचा एक दरवाजा देऊ, <laughs> बाकी बाकी काय नाही भेटणार तुला तुझ्या पोरीला.
बरी मामा पण काय बोलतो, नको. ते ललताई पण हक्क मागायला आले,
नाही तिकडे ना. अरे काय पलते
हक्क मागायला आले.
हक्क मागायला तर काय गाई दोघी बहिणी सातबाऱ्याचा पुरं घ्या ना. काय काय घ्यायला आला ते उतारा घ्या काय थांब तिला बाहेर बोलत होता.
7-12चा उतारा घालायला
गाई हे बघा, दोघी बहिणी आला ते हिस्सा मागा, तर हिस्सा माझ्याकडं. किती तुम्हाला हिस्सा पाहिजे दोघीला?
मला पाहिजे.
दोघी मागायला लागला ते हिस्सा द्या आम्हाला.
हिस्सा दिला नाही ना, आधीच सांगते, तो रूम पेटून देईल मी.
बघ तुमचं दोघं लगीन झाले काय आता हिस्सा बिस्सा भेटणार तुमच्या नवऱ्याकडून हिस्सा घ्या.
सातबाऱ्यावर नाव आहे काय तुझं?
थांब बघू दे.
हे आहे का?
मी गेला जाते, बघू दे ते तिच्या बाया मोठ्या हिच्या
लवकर सांग, तर नाव परत चढून घेऊ आपण.
हे बघ लालते काय मग काय पाहिजे, किती पाहिजे, किती पैसे पाहिजे
नाव आहे. सगळं रूम एक एक नाव दे.
मला 5 लाख दे, आता मी फ्लॅट घेते, 5 लाख दिले तरी बस आहे.
तुला? किती पाहिजे?
आम्हाला 5-10 द्या का घर बांधायचे आम्हाला.
5-10 हजार.
घर बांधायचे, तिला घर बांधायचे गावाला, मला 5 लाख दे, मला फ्लॅटला भरायचे बाबा.
बर आई काय बोलले आता तुमचा लगीन झाला, तुमचा कार्यक्रम संपला, आता आता काहीच नाही भेटणार तुम्हाला.
मुलीचा पण हक्क असतो काय रे?
मुलीचा कोण बोलला मुलीचा हक्क असतो? गाईच कमेंट मध्ये सांगा यांचा हक्क आहे का नाही.
3-3 रूम आहे.
ललती अरे बस तर कुठे आले? अगं कुठे का रे शापूरची पाहुणे आले तू.
लाजली लाजली.
कानातले आहे लटई किती दात बाहेर काढते.
बोलते कानात नाही घातलाय.
ऐक ऐक ऐक, आईला शापूर
आवड.
शापूरवरून हिस्सा जायला याने बा तुला तुझी पोराई काय केलं इथं?
टेडी ठेवतो. हा घाण गेली.
शापूरवरून हिस्सा मागायला आले.
हो हो,
हिला हिला वाटतं सगळं भेटेल, हिला काही नाही भेटणार.
आले.
एक रुपया
डायरेक्ट तिने आसनगाववरून ट्रेन पकडली, बोलते जाऊ दे कल्याणला, हिस्सा इथं वाटप करायला वाटण्या चालेल ना आपल्या.
तिला वाट नावावरती करून घेते सगळ्या जमीन बिमीन. काही यांना वाटतंय ह्या दोघींना हिस्सा भेटल, पण यांची हे यांना काहीच नाही भेटणार. खरं काय मारतो रे तुझ्या, काय काय
बाईला
ए मारा भांडण मार इथं घे, कुदव कुदव, शापूर वर्सेस मुरबाड घे. हिबा ही पण आली, हिबा हिबा ही पण आली, हिबा आली. ए तुझ्या, ए तुझ्या आईला खपतो का जरा मुश्या. बघा एक दोन भाची एक भाचा
भाच्या भाच्या, ही बहिणी, ही बहिणी बहिणी ही बहीण.
कुदवता ते मला बहिणीच का. काही चला आता आम्ही चाललोय पापड लाटाला. आता पापड लाटाला यांना बोलवलंय.
पापड लाटायला चल लाटू. हिस्सा पाहिजे तिला, हिस्सा पाहिजे ना ग. पापडांचा 3 रूम आहेत, एक रूम तरी दोघींना एक मिळून दिला तरी चालेल.
तीन रूम आम्ही तिघे, ते तिन्ही रूम आम्हाला आहे.
नाही ते 4,000 भाडा तुला, 2,000 मला, 2,000 ना होईल ना.
काय स्वप्न बघता ते तुम्ही?
सामान सुद्धा नाव
अगं तुम्ही फ्लॅट घेतले, त्या फ्लॅट होता ना तुझ्या बदलापूरच्या,
पण आता त्याच 5 लाख दे ना फ्लॅटला भरायचे, तिला घर बांधायचे गावाला
भरले झाला आता. दादी का घर बांधायचे का त्याच्यासाठी तू आले का इथं आता 5 लाख मागायला?
म्हणून 5 लाख दे. 5 लाख नाही आले तुमच्याकडे.
काही ना भेटणार. तर चला काही फटाफट जाऊ आता. आणि लोक पापड लाटणार आहे ना, मला पण बाहेर जायचं थोडा.
ती बोलते 10 लाख तुझे नाव.
10 लाख ठेवा ठेवा ठेवायला दिलं 10 लाख रुपये.
यांनी बँका भरवलेला 8-8 9-9 लाख आहेत नाव हिच्या.
हा
आता 9 9 नाही, 5.
मग किती
बास नाही तिथं बोलतो ठेवायला.
मला काय ते टेडीची अवस्था बघ.
तर चला काही पटापट जाऊ आता तिकडे. हे टाइमपास करता यांच्यामुळं. उठा ना आता, चला ना. पापड कोण लाटेल? तुम्हाला काला बोलवले?
पैसे दे आधी, पैसे गोल कुठं ना
हा गोला का दिसता वरड असतो तुझ्या इथं मामने.
बाई का
तू बाई आहे, तू बाई बाई
बोल पोरीच्या मागे लागतो लग्न करायचे बोल ना.
तू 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 लागतो, तू पोरीच्या मागा लागतो. तुझं लगीन करायचे ना आता,
बोल पोरीच्या मागे लागतो, कडीवर घेतो पोरीला.
तुझं लगीन करायचे. पोर बघले तुला, कल्याणची पोर बघले.
मी तुला पोर बघितले
कुठं? शापूरला?
मम्मीला.
शापूरला कुठं? बॉम्बेला? तू केव्हा गेलता मुंबईला?
हा बिल येईल मला, ए बिल येईल, चला आमच्या घरी, आपलं घर पण आहे इथं, डायरेक्ट तुझ्या घरी
चल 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 आपल्या घरी चला चला चला. तर चला काही त्या घरी जाऊ, यांचा लय बिल येतोय. चला तिकडे. पला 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 पला
लाईटी लावा रे, लाईटी लावा, पैशाच्या लाईटी लावा.
पला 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 पला. बघितला काय शानी असल हा? आमचं इथं बिल वाढवलं आले लगेच. हा आल्या आली हिची पोर पण अशीच, ही पण अशीच.
आली आली.
आली आली आली. दाटो.
तार लावायचे म्हणजे.
काय केलं ती तार लावायची दातारा मी ऐकलं तुझ्या. ललती किती पकड हिला, हिला पकड. हा ललती, ए मी काल ऐक ना, ए इकडे जा बघ, तिला भांडी बसव. मी ऐकलं तो दातान तार लावायचे. खराय का या? हा ए खराय का?
आता शापूरवाली बघते, बघू दे शापूरवाले ना.
इथे त्या लाईटी बंद कर, चल बिल येतो आम्हाला.
काय काय दात?
दात हे काय दात?
माझ्या दातांना लावायचं तार बाबा, माझ्या नको. माझं मस्त.
चला पापड घ्या करा आता पटापट. चला चला, हे गोला कुठायचं.
जा गोला कुट. जा कुट जा, मी लाटायला काम.
तर चला काही आता मी गोला कुटतो.
अगं मिरच्याची चटणी म्हणून चालते म्हणून चटणी मला.
चला चला, तुम्ही बघू शकतात घरात पापड लाटाचा कार्यक्रम चालू आहे आणि बारीक पोरांना बसवले. एवढे आळशी आहेत ह्या बाया की बारीक पोरांना कामाला लावले. तुम्ही बघू शकता परीला लावले, आरूला लावले.
बाया बाया कोणाला बोलतात रे बाया?
बाया तुम्ही कोण बाया नाही का तुम्ही?
बाया आहेत पण
बाहेर मग बाप आहेत.
हा ना, अगं बारीक पोरांना कुतवले. शापूरवरून पण आले पाहुणा पापड लाटाला.
बाया बोलल्या तर कामाला बाया ठेवल्या हो बोलतात.
माझ्या या काय कामवाल्या बाया तर आहेत या.
एक दातो.
काय
यो एक दातो, यो एक, यो एक, यो इडं करतो, यो एक
थांब बाबा, मारशील बाबा.
गोट्याची मम्मी बोलते ताई.
लागतो.
बघू शकता आरूचं एकदम गोल पापड आलंय आणि यांचे पापडा बघा वाकडी तिकडी सगळ्यांचे आलं ते.
परीचा परीचा परीचा
आणि आरूचं फक्त गोल पापड आहे, परीचा पण गोल आहे.
परीचा
यांची काय मग वाकडी तिकडी आला सगळी पापडा.
पण माकडे.
परीचा लाटा लाटा कामावरून बाया बोलवला ते. चल ना का लाटाला
काय किती जोर मारले का नाही झाला आरू आता.
सगळ्यांना एक एक पेप्सी आणि एक एक आंबट गोळी मी देईल.
आरू झाला झाला तो मम्मीला दाखव.
परी. हा परी दाखव. हा गोल
अग्या मी आणलाय.
आरू तुझा दाखव आरू.
तुझा वाकडा आहे, जो वाकडा किती. आरू दाखव आपला बाय.
गप्पा
याला म्हणतात हा, घे.
बाबा
परी तुझा बघू.
दे.
बघू दे, दाखव.
तुम्हाला फिका पाडला त्यांनी.
परी तुझा दाखव.
बघू बघू, मी बघते वाकडं आहे का सरळ आहे काय बघ.
परी तुझा दाखव ना, मोरू नको ना, बघू ना. परी तुझा दाखव ना असा.
<laughs>
विचार तो पापड लागतात तुझ्या.
वाकडं आहे इथं गोल आलाय.
घे तुझ्या पापडाला माणूस.
अशी वाकडं
हा ए कुठं
आवला पापड
आहे का गोल आहे?
शिकला तू पापड लाटाला?
शापूर
पहिल्या बायांच्यातले बसायचं वाटते गावात.
बाता सांगायला
<laughs> हा
दे गं मला अजून दे गं.
ये ना गं.
द्या ना ग ते.
त्याला त्याला ए, त्याला बायांची भात लय आवडतात ना.
ए काय रे, लय आवडतं बायांच्या बाया, बायांच्या बाया.
हा गावात कोणाचं काय लपडी काय लय ऐकतो, मगाशी सांगत होता.
तिव तिव लाट आलो चल बा ते किती
तो एक पोर आहे ना, ते आवडते ना असं बोलत.
दे चापड मारे तुला.
लय विचित्र.
दे दे भर भर हे बंकर रे. हे बघ किती जणांमध्ये चालू होत रे तुमचा.
मला नाही माहित.
मार ना, दे दे चापड दे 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 बाबा चापड दिली, चापड दिली.
लय माहिती का?
दे दे अरू चापड मार, दे बुक्की दे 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 चापड दे.
भांडण झाले. मार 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 मार.
बाईले मार आपण दिदे मार तू पण.
ए मारू नको दीदीला.
बा बा आईच्या गावात यो बाबा यो बाबा या यो बाबा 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 बाबा
दीदी घे तुझं. एवढं मारतो, एवढं मारतो.
ए बाबा ए चल हकलला. ए ए भाई डॉन आहे किती तो. ए नको नको पडल.
डायरेक्ट उचली. मारू नको तिला, आधी मारली तिकडे पण.
इकडे चिरला चिरला हे चिरला किती चिरला त्याला चिरला. ए नकार नकार धुतला बिचारा.
जाऊ दे.
मॉलमध्ये घेऊन जाणार.
भाई तुम्हाला ऐकणार आहे तो. तो बघ, तो बघ, तो बघ गीते, तुम्हाला ऐकणार नाही तो.
परी पकड लागते का? ए भाई, काय छाती दाखवतो मला भाई, याच्या शापूरला लागायचं दाखव. घे जा अक्षर
गीते तुम्हाला नाही ऐकणार तो. गीते लय खतरनाक आहे तो, बघ.
बुक्कीत पाणी पाणी मार परी परी बा परी बा.
बरे मार, तिव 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 ये नको रे, तिला मारशील.
हे मार परीला
तिच्या आईला येडाय रे यो. यो आईच्या ये धुतला, ये तिघाय धुतला, ये तिघाय धुतला.
आधीच सांगते.
ए नका रे नका.
परी इथे आपल्या परीला मारतो.
ए ये आरू इकडे, आरू इकडे.
अंदाज चालत लागायचा समजलं ना?
ए नका रे.
हे सोड लागते तिच्या. अक्षय आपण लहानपणी असं भांडायचो मारामारी.
ए इकडे नको रे आरू, इकडे आरू नको, आरू दीदीला नको.
बाहेर फेकून दे
ए दीदी मोठी आहे आरू तुझ्यापेक्षा.
याच्यात तर आता
<laughs>
आणि मिरच्यांचा धुरा बरोबर आता दाखवते.
किती आण त्याला आतम्यात.
बाई नाही बाई, त्याची चड्डी सोडते थांब.
चटी काढ त्याची, चटी काढ.
जातोय तर खरंच सांगेन.
लागला दरवाजा, लागला दरवाजा लागला. एक नाही रे, एक नाही आरू, मार खाशी. अंगोल धुजा.
गौरव मामा
अरे गपरे बाबा, थांब आलो, थांब थांब, येतो मी, अंघोळ बिंघोळ धुवून येतो.
बाई दाड्या बिड्या वाढ, अंघोळ येतो.
थांब ना, अंघोळ धुवून येतो ना बाबा, अंघोळ धुवून येतो ना बाबा. थांब ना, एक करतो ना
काय करतोय
पण गौरव एवढी दाढी, गौरव दाढी कशाला वाटते
घराचे अंघोळ, थांब.
गाई? त्यांनी दाढी वाढवली बघ काय किती.
मला काय आहे घे.
लग्न करायची म्हणून काय
थांब बाबा, येतो येतोय जाऊ.
येतो रे बाक मोबाईल. तर गाईज तुम्ही बघू शकतात आज मस्त गीताने काय आणले, मच्छी आणले.
कटला
हे काय कटला आणि होते.
बांगडा
हा तर आज मस्त दाबून खातो, नाही तर माझी 3 अंडी टाकलं उकडत. आता जिमवरून आलोय, 4 नाही घेतली तीनच नाही घेते.
तीन चार नाही टाकती माझ्या वाड्यात टाकायचं ना.
बघ असा मसाला बिसाला लावलं गीता शेटने, मस्त दाबून खायचा आज.
एकटा जीव सदाशिव
आणि सकाळी जायचं मग आला जावाला, जावाला जायचा. चला चला काहीच, बाय बाय.
बधीर काय
काय गीता फोटो काढू बोलते, फोटो काही बोलते, फोटो काय स्टेटसला टाकायला.
हे फोन आले जाऊन मस्त पाड पाड पाडीला मी
मस्त किती लाल लाल. हा
गेले अख्ख्या मग.
काय रे चल, हट, हट.
बैल.
तर गाईज आता मी आलो आहे व्हिडिओ काढायला. तुम्ही बघू शकतात एक नंबर क्लायमेट झालंय. तर आता पटापट व्हिडिओ काढू ना मग डायरेक्ट घरी जाऊ. तर चला व्हिडिओ काढून घेतो, मग डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. तर चला गाईज आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. आज कुठे जास्त बाहेर गेलो नाही. आणि मित्रांनो एक गोष्ट आहे, पोरींवरून गोष्ट आहे ती मला नक्की सांगा मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय झालं आहे ना काय नाही. तर नेक्स्ट ब्लॉगची नक्की वाट बघा तुम्ही की काय होणार आहे. मी तुम्हाला सांगणार काहीतरी एक गोष्ट आहे, जाम इम्पॉर्टंट गोष्ट आहे, पोरींवरून आहे ती पण. तर नक्की नेक्स्ट ब्लॉग तुम्ही नक्की बघा. चला काय हा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, करू विसरू नका. Bye bye.